बुलढाणा शहर पुन्हा एकदा राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. निमित्त ठरलं ते माजी खासदार आणि एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांचा आज इक्बाल चौकात झालेला जाहीर कार्यक्रम. सत्कार आणि पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने झालेल्या या सभेत जलील यांनी सत्ताधाऱ्यांवर थेट आणि तीव्र टीका करत "अब हम बोलेंगे, तुम्हारे बाप को सुनना पडेगा" असा घणाघात करत गदारोळ माजवला. गेल्या काही दिवसापासून बुलढाण्यात सुरू असलेल्या संजय गायकवाड विरुद्ध इम्तियाज जलील या वादात आज अधिकच रंग भरले गेले. जलील यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याबद्दल जोरदार हल्लाबोल केला होता. "मी त्या वेटरच्या जागी असतो तर आमदार गायकवाड यांची लुंगी सोडून कानशिलात लगावली असती," असं वक्तव्य करत त्यांनी गायकवाडांवर जहाल टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना गायकवाड यांनी त्या वेटरला दोन गुस्से मारले, "तुला एवढा मारेल की हॉटेल चालवायच्या लायकीचा उरणार नाही," असा इशारा दिला होता. यावर आज पुन्हा उत्तर देताना इम्तियाज जलील यांनी सत्ताधाऱ्यांना थेट आव्हान दिलं. "जगह आपकी, वक्त आपका, बताइये कहाँ आना है?" असं म्हणत जलील यांनी या वादाला आणखी धार दिली. तुम्ही काहीही बोला, आम्ही सत्तेत आहोत अशा आविर्भावात काही नेते वागत आहेत. पण आता आम्ही शांत बसणार नाही. जे चुकीचं आहे त्या विरोधात आम्ही आवाज उठवणारच, असं स्पष्ट करत त्यांनी गायकवाड यांना पुन्हा जाहीर आव्हान दिलं. या संपूर्ण घडामोडीत इम्तियाज जलील यांनी सत्ताधाऱ्यांवर एक गंभीर आरोप केला. जर एखादा गरीब माणूस मारहाणीत भरडला जात असेल आणि मुख्यमंत्री या प्रकरणावर फक्त हसून टाळणं पसंत करत असतील, तर त्या गरीब माणसासाठी मी उभा राहणारच. आजच्या या सभेला मोठ्या संख्येने जनसामान्यांची उपस्थिती होती. जलील यांच्या प्रत्येक वक्तव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. शहरातील राजकीय वातावरण यामुळे तापले असून आगामी काळात शाब्दिक चकमकींचा राजकीय रंग अधिक गडद होण्याची शक्यता आहे. जलील यांच्या चॅलेंजनंतर आता सर्वांच्या नजरा आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिक्रियेवर लागल्या आहेत. ते या प्रकरणावर काय मत व्यक्त करतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.